नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
मुळशी आपत्ती व्यवस्थापन समितीचे सलग छत्तीस तासाचे शिबिर संपन्न. शनिवार दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीसचे आपत्ती व्यवस्थापन शिबिर कोळवण ग्रामपंचायत, काशिंग, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील खंडोबा मंदिर परिसर, तिकोना किल्ला, हाडशी डॅम नंबर एक परिसरात शनिवार व रविवार रोजी सलग छत्तीस तासाचे आपत्ती व्यवस्थापन शिबिर आयोजित केले होते. मूळती मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती, P M R D A one विभाग आयोजित या शिबिरात दोनशे त्र्याहत्तर प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. यामध्ये शनिवारी सकाळी सर्वांचा परिचय व शिबिर उद्घाटन, त्यानंतर प्रथमोपचार, रस्ते अपघात व मदत कार्य, सापांची ओळख व प्रथमोपचार, दुपारच्या सत्रात आग नियंत्रण, वणवा नियंत्रण, रात्रीच्या सत्रात मुळशीचा ऐतिहासिक वारसा व पर्यटन स्थळे, टेलिस्कोपमधून आकाश दर्शन, दरडीची पूर्वसूचना व बचाव, रविवार दिनांक अठरा रोजी तिकोना गड ट्रेक, रॉक क्लाइम्बिंग, गडावर होणारे अपघात व घ्यावयाची काळजी, गड उतरणे, यानंतर काशी हाडशी तलावात बोटिंग, पाण्यातील सुरक्षितता या विविध विषयावर मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्यात आले. शिबिरात सहभागी असणाऱ्या प्रत्येकास प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी मावळ, मुळशी तहसीलदार मुळशी, भोर राजगड, मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न झाले असून या कार्यक्रमात विशेष सहभाग मुळशी आपत्ती व्यवस्थापन संस्था, डोनेट अँड सोसायटी, श्री शिवदुर्ग संवर्धन संस्था, Shivdurg Mitra Lonavala, centre for citizen science, Mulshi industrial association, वन्यजीव रक्षक संस्था, Sahyadri search and rescue force, आपत्ती व्यवस्थापन संघ, महाराष्ट्र सिव्हिल फोर्स, गिरिवन ग्रुप, अनंतराव पवार महाविद्यालय यांनी सहभाग घेतला होता. मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती संस्थेला सहकार्य व मार्गदर्शन केले त्याबद्दल त्यांना सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला, अशी माहिती मुळशी आपत्ती व्यवस्थापन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद बलकवडे यांनी दिली.
हाताशी नसल्यामुळं अनेकांना जीव गमवावे लागतात आणि जीव गेल्याच्या नंतरही त्या मृतदेहाची फरफट होते. मागच्या आठवड्यातलीच घटना अशी, इथून जवळ असलेलं एक मुगावडे नावाचं गाव आहे आणि त्या मुगावडेच्या डोंगरावरती दोन महिन्याच्या नंतरचा मृतदेह सापडला. आपल्याच शिबिराचे आत्ताचे सगळे ज्यांच्या नियोजनाखाली शिबिर होत आहे ते मुळशी आपत्ती व्यवस्थापनचे प्रमोदजी बलकवडे आत्ता इथं नाही आहेत, बाहेर आहेत. त्यांच्या टीमनं वरती जाऊन तो सगळा शासनाच्या मदतीनं तो मृतदेह खाली आणला. ते आणताना काही फजिती झाली असेल तुम्हाला सगळे, तुम्ही आपत्तीमध्ये काम करणारी माणसं आहेत, तुम्हाला कल्पना असेल. तर अशा प्रसंगी प्रशिक्षित असलेलं मनुष्यबळ हाताशी नसल्यामुळं.
म्हणजे हीट लागते त्यामध्ये, पण जळत नाही तो, असा आहे, पूर्ण फिरून जातो. ही जी बॅग आहे, ही बॅग असते, यामध्ये एक बी एस एट असतो. याच्या आतून पाठीला म्हणजे फायर सूट घालायच्या आधी आपण बी एस सूट घालतो. ती बी एस एटची कॅप आहे फक्त. धूर असन काही असन तर बी एस एटचा फेस मास्क वगैरे आपण लावून जाऊ शकतो. हे पूर्ण याची काच जी आहे, वेल्डिंगवाले पाहिले का, त्याचीच काच आहे सेम, दुसरं काही नाहीये. ती काच असल्यामुळे काय होतं, आग दिसते आपल्याला.
पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.